पाहू शकता मित्रांनो, हे क्रीडा संकुल. भरपूर असे विद्यार्थी अकॅडमीचे व्यायामाला येतात क्रीडा संकुलला. मी सुपर सिद्धरील स्टार v.v.s. मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा. पाहू शकता, आज दिनांक आहे 12/2/2025 आणि वार आहे बुधवार. पहा मित्रांनो, नाद एकच जीवनाचा आनंद. भरभरून व्यायाम करा, हॅप्पी राहा, तुम्हाला आजार येणार नाही, काय येणार नाही. पहा हे विद्यार्थी, वा, नाद एकच जीवनाचा आनंद. मित्रांनो, हे क्रीडा संकुल तिनेवाडी. मी सुपर सिद्धर स्टार v.v.s. मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा, मुक्काम पोस्ट पानमळा, सांडभोरवाडी, तिनेवाडी, राजगुरुनगर, खेड, पुणे. पाहू शकता मित्रांनो, हे मुलं पहा, ह्या मुली पहा, किती असा व्यायाम आहे. पहा मित्रांनो, सुंदर व्यायाम करतात मुलं मुली. जीवनाचा एक आनंद. वा, स्वतः त्यांचे कोच त्यांना शिकवतात, भरपूर असा व्यायाम घेतात. पाहू शकता, सध्या फॉर्मला असलेली अकॅडमी आमचे वंजारी सर गगन भरारी. पहा मित्रांनो, हे वर्कआउट आहे. सकाळी लवकर येऊन वर्कआउट करायचं. ही मुलं आहे वंजारी सरांची सगळी, गगन भरारी. वा, खेडमध्ये सध्या टॉपची असलेली अकॅडमी गगन भरारी. वा, स्वतः नमस्कार. स्वतः आमचे वंजारी सर सगळ्यांना मार्गदर्शन शिकवतात, भरपूर असा व्यायाम घेतात. वंजारी सर, थोडक्यात सांगा, किती वर्षापासून?
मी 2011-12 पासून हुतात्मा राजगुरू क्रीडा संकुलला ग्राउंड घेतोय.
हां, आणि किती विद्यार्थी आपल्याकडे?
आत्ता आपल्याकडे 200 ते 250 विद्यार्थी प्रॅक्टिसला आहेत. आणि आपल्या या जवळजवळ 10 ते 12 वर्षामध्ये आपले 800+ विद्यार्थी महाराष्ट्र पोलीस दलामध्ये, केंद्रीय पोलीस दलामध्ये भरती झालेले आहेत आतापर्यंत.
पाहू शकता मित्रांनो, आतापर्यंत वंजारी सर म्हणजे गगन भरारी अकॅडमी, ते त्यांचा मोठेपणा नाही सांगत, पण त्यांना विद्यार्थी कसे घडवायचे हे त्यांना पूर्णपणे माहिती आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कुणी जर मला यूट्यूबला जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा v.v.s. mama 351 आणि इंस्टाला v.v.s. मामा करा आणि फेसबुकला v.v.s. मामा ॲड फॉलो करा. मित्रांनो, पाहू शकता, हे आमचे वंजारी सर आमच्या जीवापाड प्रेम करतात. त्यांच्याकडे किती विद्यार्थी, मुली आणि मुलं आहे?
मुलं आत्ता 150 मुली आणि 100 मुलं आहेत आता सध्या प्रॅक्टिसला.
आणि आता ह्यातले किती जण समजा तुमच्या हिशोबाने किती येऊ शकतात पुढं?
भरती आता आत्ता जो रिझल्ट आला आहे आपला 2024-25चा जस्ट आत्ता महाराष्ट्र पोलीस, याच्यामध्ये आत्तापर्यंत चालू वर्षाला 80 विद्यार्थ्यांची नाव आहेत आपली.
हां,
मागच्या वर्षी पण आपले 80 विद्यार्थी होते 23-24मध्ये. तर हा एक मोठा रिझल्ट आहे. म्हणजे जसे 12वीचे मुलं पासआउट होतात तशी गगन भरारीमधून पोलीस भरती किंवा सेंट्रलच्या एक्झाम असेल स्टाफ सिलेक्शनच्या माध्यमातून त्या ठिकाणी मुलं भरती होतात.
पाहू शकता मित्रांनो, प्रत्येक मुलींच्या मागे म्हणजे एक 25चा स्टॉप आहे, प्रत्येक स्टॉप 25च्या स्टॉपला एक एक कोच दिलेला आहे सरांनी.
ग्रुप बनवले ते ग्रुप वेगळे पाहिजे.
हा सुद्धा एक आहे ना 25चा ग्रुप आहे, ह्यांना एक सर कोच दिले म्हणजे शिकवायला सर दिले, पाहू शकता. सर, हे जे तुम्हाला पहिल्यापासून जे तुम्ही अकॅडमी घेताय, काय आलं माहिती का, मुळात तुमचं नाव झालं आहे सर बाजारात, म्हणजे भरपूर ठिकाणी तुमचं नाव ऐकायला मिळतं बुवा गगनगिरी अकॅडमी वंजारी सर देव माणूस आहे. मला काय म्हणायचं आहे सर, आता खेड तालुक्यात म्हणजे आपण समजा खेड तालुका राजगुरुनगर शहरात आहे, तर राजगुरुनगर शहरामध्ये आत्तापर्यंत म्हणजे किती अशा अकॅडमी आहे
बरोबर. इथे 4 ते 5 अकॅडमी आहेत मामा प्रशिक्षण घेतात.
पाहू शकता मित्रांनो. ह्या आत्तापर्यंत खेड तालुका राजगुरुनगरमध्ये वंजारी सर यांच्या हिशोबाने 4 ते 5 अकॅडमी आहे, पण माझ्या हिशोबाने 10 ते 15 अकॅडमी आहे. मी सुद्धा एक अकॅडमीला जागा दिली आहे, ते नाव आता माझ्या थोडं ध्यानात नाही, थोडं अवघड आहे, पण हिंगे सर आणि भोक्षे सर यांना मी अकॅडमीला जागा दिली आहे v.v.s मामाच्या बिल्डिंगमध्ये, मार्केट यार्ड समोर, राजगुरुनगर. तर मित्रांनो पाहू शकता, ए मुलींनो इकडं या सर दोन. तुम्ही गगन बरी अकॅडमीला आहे, तर तुम्हाला कसं वाटतं, म्हणजे म्हणजे तुम्ही रोज व्यायामाला येता, किती वाजता येता?
सकाळी 7ला, 7:15ला सुरू होतं ग्राउंड.
रोज सकाळी 7, 7:15ला येता.
हो.
आणि तुम्हाला हे क्रीडा संकुलला आल्यानंतर तुम्हाला म्हणजे पहिलं काय करावं लागतं सर?
पहिले स्टार्टिंगला वॉर्मअप करतात.
बरं,
वॉर्मअप नंतर मग ना स्लो राऊंड घेतात वॉर्मअप बॉडी गरम होण्यासाठी.
हां हां.
मग वेगवेगळे असं हे घेतात, सेट घेतात. गोळा फेक वगैरे रोज असतो, स्प्रिंट वगैरे.
आणि तुम्हाला 100% अंदाज आहे का तुम्ही म्हणजे तुम्ही काय होणार आहे, पोलीस का?
हो हो हो. पोलीस महाराष्ट्र.
सगळे पोलीस होणार आहे.
हो.
आणि वंजारी सरांबद्दल काय सांगते, कसं काय शिक्षक?
खूप छान आहे वंजारे सर, म्हणजे त्यांचं मार्गदर्शन एकदम परफेक्ट आहे.
हां
म्हणजे त्यांचं शिकवणं वगैरे, चुकलं वगैरे नीट समजून सांगणं, त्यांच्याबद्दल एकदम मस्त मार्गदर्शन.
हां हां, बरोबर.
बाकीचे सर वगैरे सगळे छान.
ताई, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही आता काय पोलीस होणार आहे तुम्ही, म्हणजे तुम्ही किती दिवसापासून आहे प्रॅक्टिसला?
हो. आत्ताच चालू केलंय मी. आधी पण केलं होतं, पण मध्ये गॅप घेतलेला होता, म्हणजे पर्सनल इश्यूमुळे.
हां हां,
पण आता परत स्टार्ट.
तुम्हाला वाटतंय ना म्हणजे 100% आपले गगनगिरी अकॅडमी आपल्याला 100% रिझल्ट देईल आहे का?
हो, 100% होणार. हो हो हो, त्यामुळेच मी परत जॉईन केलं सर.
जॉईन केलं, वा, धन्यवाद तुमचं मनापासून धन्यवाद. भरभरून व्यायाम करा. पाहू शकता सर ऐका ना.
मामा, धन्यवाद, बोला.
मी काय म्हणतो, आता हे मी यूट्यूबला टाकणार आहे, फेसबुकला.
बरोबर. हां.
आता मला एक तासाची क्लिप लागती.
बरं.
तर मी काय म्हणतो सर, आत्ता सध्या आपल्याकडे किती मुलं आणि किती मुली म्हणले?
आता मामा, आपल्याकडे सगळे 250 विद्यार्थी आहेत.
250?
हां.
म्हणजे नाही म्हणलं तरी आपण टॉपला आहे सध्या.
टॉपला टॉपला, हा ठीक आहे समजा, असं काही
हा भाई, थोडंफार इकडं तिकडं, पण आपण सध्या हो का सर, काय आलं माहिती का, मुळात तुमची जी अकॅडमी आहे ना गगन भरारी, मी पहिल्यापासून पाहतो सर. तुम्हाला लय पैसे मिळावा किंवा तुम्ही लय मोठे व्हावा असं तुम्हाला कधीच वाटत नाही. तुमचा स्वभावच नाही. तुमच्या फक्त विषय डोक्यात काय माहिती का, विद्यार्थी काढला पाहिजे. म्हणजे जे समजा लांबून लांबून विद्यार्थी येतात, कायसाठी येतात की बाबा त्यांचं काहीतरी करिअर झालं पाहिजे. मग ते करिअर होण्यासाठी विद्यार्थी हा घडला पाहिजे अशी तुमची इच्छा असते. आणि तुमचं याच्यामागचा बेस काहीच नाही की बाबा आपल्याला 2 रुपये मिळलेच पाहिजे. नाही नाही मिळाले तरी एखाद्या विद्यार्थी म्हणला बाबा आमची परिस्थिती गरीब आहे ना, आम्ही नाही बाबा आमच्याकडे पैसे, तर तुम्ही ते ॲडजस्ट करता. मग असे बरेच विद्यार्थी मला सांगत बसतात की मामा आम्हाला फार सर सहकार्य करतात. मग ह्या भावना आहे. तर सर, आपल्या गेल्या वर्षीला 2024 23 23-24ला आपले किती विद्यार्थी म्हणजे याला गेले ते?
मामा, त्याच्यामध्ये 2023-24मध्ये 80 विद्यार्थी आपण त्या ठिकाणी आमदार साहेबांना बोलवून सिने अभिनेते रौंदळ खोडा आणि याचा बबनचा जो अभिनेता आहे भाऊसाहेब शिंदे, त्यांना बोलवलं होतं. आपण रॅली काढली होती ढोल ताशा पथकामध्ये. 80 विद्यार्थ्याचा सन्मान आपण पंचायत समितीच्या हॉलला ठेवला होता. आणि आता सुद्धा आपण 2 दिवसामध्ये एक मोठा सत्कार समारंभ राजगुरुनगरमध्ये आपले जे आता कार्यसम्राट आमदार बाबाजी शेठ काळे आहेत, DYSP आहेत आपले अमोल साहेब, त्याचबरोबर PI आहेत प्रभाकर मोरे सर यांच्या उपस्थितीमध्ये आणि प्लस तुम्ही त्यामध्ये गेस्ट असणार आहात. तर आपण एक दोनच दिवसामध्ये आता जो रिझल्ट आला आहे आपला, जवळजवळ 80 विद्यार्थी आपले मुंबई पोलीस, महाराष्ट्रामध्ये कारागृह असेल, पुणे, वेगवेगळ्या ठिकाणी पोलीस झालेत. त्यांचा आपण एकत्रपणे बरेच मुलं ट्रेनिंगला गेले, जे राहिलेत त्यांचा सत्कार समारंभ आपण या ठिकाणी आयोजित करणार आहोत. त्या ठिकाणी तुम्ही पण उपस्थित राहा. त्यांच्या
साधारण आपली तारीख नाही फिक्स झाली?
तारीख नाही, आज DYSP आणि बाबाजी शेठ काळे यांची तारीख भेटणार आहे आपल्याला, त्यानुसार आपण ते नियोजन करणार आहे.
आणि ते कुठं करणार आपण?
आपलं श्रीमार्ट जे आहे आपलं लोकेशन, श्रीमार्ट पाण्याची टाकी, वाडा हां, यावेळेला आपल्या होम ब्रँचलाच करणार आहोत आपण, जी मेन ब्रँच आहे आपली वाडा रोडला पाण्याची टाकीच्या तिथे, तिथंच आपण मोठा हॉल आहे, जवळजवळ आपले त्यामध्ये 200 ते 250 विद्यार्थी बसतील एवढा मोठा हॉल येतो.
म्हणजे आपण दरवर्षी करतो त्या ठिकाणी.
तुम्ही एकदा व्हिजिट करा तिथे मामा.
पाहू शकता मित्रांनो, मी सुपरसिद्ध रील स्टार v.v.s मामावर विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा. पाहू शकता मित्रांनो, हे गगन भरारी अकॅडमीचे सगळे विद्यार्थी आहे मित्रांनो. म्हणजे सरांनी आहे ना, सर रोजच येतात, त्यांना आवड आहे आणि सर आलेच पाहिजे. त्यांच्याकडे आत्तासुद्धा आहे ना 4 ते 5 कोच आहेत, म्हणजे शिकवणारे कोच आहेत.
आणि सरांका आत्ता 200 ते 250 विद्यार्थी विद्यार्थिनी शिकतात. पहा मित्रांनो, आणि स्वतः सर आल्यामुळे इतका फायदा होतो की मुलांना म्हणजे थोडं नाही का आपला गुरु आला आहे, आपले देव म्हणजे आपले वडीलधारी आले, त्यांच्यामुळं ते भरभरून असे व्यायाम करतात, प्रॅक्टिस करतात. आणि मित्रांनो, तुम्ही स्वतः पाहू शकता, मलाही सुद्धा आवड आहे v.v.s मामा, सुप्रसिद्ध रील स्टार v.v.s मामाला आवड आहे. आणि मी ह्या 1, 1.5, 2 तासाच्या ह्या रील यूट्यूबला, फेसबुकला टाकत असतो. तुम्ही सर्वांनी v.v.s मामाला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, मी स्वतः 5 वाजता उठून व्यायाम करतो आणि पानमळा, सांडभोरवाडी, तिन्हेवाडी, राजगुरुनगर, खेड, पुणे इथं व्यायाम करतो, सराव करतो. वय वर्ष 55, वजन 120 किलो, भरपूर व्यायाम करतो. अजून गोळी नाही, काय नाही, काय नाही. पाहू शकता मित्रांनो, 100% हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेवटपर्यंत पहा. सरांचं मार्गदर्शन लाभलेलंच आहे आपल्याला. वंजारी सर, सर तुमचा नंबर देऊ शकता का? मोबाईल नंबर, म्हणजे एखाद्याला ॲडमिशन घ्यायचं तर घेऊ शकता.
9823443025.
पाहू शकता मित्रांनो, वंजारी सर माझे लय जवळचे मित्र आहेत आणि त्यांनी आत्तापर्यंत भरपूर असे विद्यार्थी 10-12 वर्षात घडवलेले आहेत. आणि मित्रांनो, तुम्हाला एकच सांगायचं आहे, तुम्ही व्यायाम करत जा. म्हणजे तुम्हाला पोलीस व्हायचं आहे, तुम्हाला DYSP व्हायचं आहे, तुम्हाला मिलिटरी जायचं आहे, तुम्हाला कुठल्याही पदावर जायचं असेल तर तुम्ही सराव करणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्ही सराव करत जा आणि माझा व्हिडिओ v.v.s mama 351 यूट्यूबला सर्वांनी व्हिडिओ सबस्क्राईब करून बघा शेवटपर्यंत आणि फेसबुकला बघा, इंस्टाला बघा.
धन्यवाद.
पहा मित्रांनो, हे हा पाठवतो.
मला लिंक पाठवा मामा. आता बरोबर मान पण जाऊ द्या.
5, 6, 7, 8, 9.
काम करताना आलाय का?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Come on. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Right leg four. Four. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Cycle. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8,
तर मित्रांनो, भरपूर असा व्यायाम करा. विद्यार्थी सकाळी लवकर उठून 5 वाजता 5:30ला ग्राउंडला असतात, म्हणजे असतात. मी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. गगन भरारी अकॅडमी वंजारी सर. आणि मित्रांनो पहा, म्हणजे सगळ्याच प्रकारचे खेळ असतात इथं. क्रिकेट, बॅट बॉल सर्वच. तुम्ही स्वतः क्रीडा संकुलला आवर्जून या, व्यायाम करा भरभरून. मी v.v.s मामा स्वतः सकाळी लवकर येऊन विद्यार्थ्यांचे रोज व्हिडिओ काढत असतो. मित्रांनो पाहू शकता, क्रिकेट खेळणं हा एक छंद आहे. रोज नियमाने यायचं. क्रीडा संकुलला भरपूर मोठी अशी जागा आहे, भरपूर मोठी जागा आहे. आणि मित्रांनो पहा हे विद्यार्थी, वा. मी पहा मित्रांनो, v.v.s. मामा सुट्टी माझा होता. वा, पहा विद्यार्थी सकाळी व्यायाम करतात. हो. हुतात्मा शिवराम हरी राजगुरू क्रीडा संकुलन, तिनेवाडी, राजगुरुनगर, खेड, पुणे. पहा मित्रांनो, नेमानी या इथे संकुलला हुतात्मा शिवराम हरी राजगुरू, तालुका क्रीडा संकुलन खेड, डबल महाराष्ट्र केसरी शिवराज भाऊ काळूराम राक्षे. पाहू शकता सगळ्या प्रकारचे इथं खेळण्यासाठी हे आहे, व्यायाम करण्यासाठी आहे. पहा मित्रांनो, खेळणी भरपूर आहे व्यायाम करण्यासाठी. हुतात्मा शिवराम हरी राजगुरू क्रीडा संकुलन तिनेवाडी इथे मित्रांनो आवर्जून या, व्यायाम करा. पाहू शकता सर्व प्रकारची हे आहे. भरपूर असे गाडी लावायची व्यवस्था. हा मित्रांनो, हुतात्मा शिवराम हरी राजगुरू तालुका क्रीडा संकुलन खेड, स्थापना सन 2007, तिनेवाडी. हेच ते मित्रांनो v.v.s. मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा सुपरसिद्ध रील स्टार यांचं हे गाव आहे मित्रांनो. म्हणजे मी जे लोकांना सांगतो, मी तिनेवाडी, सांडभोरवाडी, पानमळा, राजगुरुनगर, खेड, पुणे येथे राहिला आहे. पाहू शकता मित्रांनो, भरपूर अशी जागा तिनेवाडीत व्यायामासाठी. भरपूर असे विद्यार्थी असतात. तालुका तालुका क्रीडा प्रशिक्षण केंद्र खेड. मित्रांनो, आवर्जून या, मी येत असतो. धन्यवाद. व्यायाम हा केलाच पाहिजे 100%. व्यायाम केल्याने तुमची प्रगती वाढते. भरपूर अशा अकॅडमी आहे मित्रांनो. पहा, ही सुद्धा इथे एक अकॅडमी आहे. बोला, पाहू शकता हे व्यायाम हे याला काय म्हणता बाळा, काय करतोय तू? बरे केचिंग करतोय. पहा मित्रांनो, व्यायाम करून घेणे हा महत्त्वाचा फायदा आहे. हा हा वा, पाहू शकता.
मुलांना शिट्टी ऐकायला फार बरं वाटतं, मग शिट्टी मारतोच, थोडा मनोरंजन पाहिजे. दुसरे आमचे मित्र सर म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, जालिंदर भाऊ मांजरे यांची एक अकॅडमी आहे. जशी ती गगन भरारी आहे तसंच ही जालिंदर भाऊ मांजरे यांची अकॅडमी आहे. मला यूट्यूबला मी हे रील टाकणारच आहे. यूट्यूबला v.v.s mama 351, सर्वांनी ही रील पहा, आवर्जून शेवटपर्यंत पहा मित्रांनो. झाली भाऊ, आता आपल्याकडे किती विद्यार्थी आहे?
200.
पाहू शकता, जालिंदर भाऊ मांजरे ह्यांच्याकडे सुद्धा 200 विद्यार्थी आहे. जसं त्यांच्याकडे 250 आहे तसं यांच्याकडे 200 आहे. हे मी म्हणतो तिनेवाडीमध्ये खेड तालुका राजगुरुनगर पुणे जिल्ह्यात ते एक नंबर, हे दोन नंबर असं नाही म्हणता येणार, पण हे एक नंबर ते दोन नंबर विद्यार्थी घडवण्यावर असतं. आपले 2023-24ला किती विद्यार्थी म्हणजे हे झाले?
70.
70 विद्यार्थी हे झाले. आणि आत्ता 2024-25ला किती विद्यार्थी होऊ शकतात तुमच्या अंदाजानुसार?
24-25, 24-25ला टार्गेट आहे 100च्या पुढं.
वा, अभिनंदन तुमचं. जालिंदर भाऊ मांजरे हे म्हणतात की मागच्या वर्षी माझे 70 झालेत, ह्या वर्षी 100% नाही पण 99% मी सांगू शकतो की माझे 100 विद्यार्थी हे पोलीस, PSI, DYSP होऊ शकतात. मला एक सांगा तुम्ही थोडक्यात, आता हे जे क्लास घेता किती मुली आणि किती मुलं आहे?
संध्याकाळी 70-80 मुली आहेत आणि सेपरेट बॅच आहे मुलींची आणि सकाळी मुलांची बॅच आहे 6 ते 8, 70-80 मुलं आहेत.
मला एक सांगा की आता तुम्ही हे समजा बॅच घेताय तर सकाळी किती वाजता यावं लागतं विद्यार्थ्यांना?
सकाळी मुलं 5:30ला येतात इथं.
इथं क्रीडा संकुलला?
हो. हो.
म्हणजे नियमाप्रमाणे?
हो.
आणि तुम्ही समजा जर नसले तर तुमचे किती सर लोक आहे शिकवायला?
नाही, मी एकटाच असतो आणि मी असतोच, मी खाडा करतच नाही.
पाहू शकता, जालिंदर भाऊ कधीच खाडा करत नाही आणि ते जरी नसले तरी विद्यार्थी त्यांची वाट बघून ते म्हणजे त्यांना जे वर्कआउट करायचे ते जरी 5-10 मिनटं लेट झाले तरी मुलं हे वर्कआउट करतच राहतात. मित्रांनो, मी हे यूट्यूब फेसबुकला v.v.s मामा फेसबुकला आणि यूट्यूबला v.v.s mama 351 आणि इंस्टाला v.v.s मामा, सर्वांनी ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुमचं मनापासून धन्यवाद. जालिंदर भाऊ, तुमचं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद मामा.
मी जवळजवळ 2 तास झाले व्हिडिओ काढतोय, उद्या परत येईल, परत व्हिडिओ काढेन. धन्यवाद, धन्यवाद.